Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
बारामती तालुक्यात अवकाळी पावसाला सुरुवात, द्राक्ष बागायतदार हवालदिल. आदिवासी कोळी महादेव समाज बांधवांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलक आक्रमक. सरकार कालही स्थिर होतं आणि उद्याही स्थिर राहील, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. महाराष्ट्रात अस्थिरता दिसायला लागली, आमदार अपात्र निर्णयानंतर काय होईल हे अनिश्चित, अरुणभाई गुजराती यांचं वक्तव्य. नव्या वर्षात साईचरणी पहिले मोठं दान, 29 लाखांचा सुवर्ण मुकुट साईचरणी अर्पण. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे 13 जानेवारीला कल्याण लोकसभा दौऱ्यावर, उबाठा गटाकडून जोरदार तयारी सुरू. सोलापुरात शाळेतील स्नेहसंमेलनात श्रीराम प्रतिष्ठापनेचा प्रभाव, अर्ध्या तासात साकारलं संपूर्ण रामायण. रत्नागिरीत मध्यरात्रीपासून अवकाळी पावसाची हजेरी. काँग्रेस नेते सुनील केदार यांना मोठा दिलासा, शिक्षेला स्थगिती देत हायकोर्टाकडून जामीन मंजूर. मराठीही बरंच काम हातात घेतील, मनोज जरांगेंचा अजित पवारांना थेट इशारा. बेळगावमध्ये कन्नड सक्ती, महाराष्ट्र एकीकरण समिती आक्रमक, मराठी फलकांसाठी आग्रही. मलंगगडबाबत मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, जनतेच्या मनातील भावना लवकरच पूर्ण होणार, खासदार श्रीकांत शिंदेंचा पुनरुच्चार. पगार कधी मिळणार? राज्य सरकारच्या दिरंगाईने एसटी कर्मचाऱ्यांवर संक्रांत येण्याची वेळ. सुनील केदार यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर. सिद्धेश्वर यात्रेची लगबग शिगेला, मानकऱ्यांच्या घरी उजळले दिवे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील उपचारासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल. शिवसेना शिंदे गटाला न्याय मिळणार, त्यांची बाजू भक्कम आहे, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक. राम मंदिराच्या पूजेचा संबंध राजकारणाशी जोडू नये, जे राजकारण करतील त्यांना ते लखलाभ, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. येवला नगरपालिका कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. पोलीस पथकाने इंस्टाग्रामवर धारदार तलवार घेऊन दहशत पसरवण्यास केली अटक. संविधानाशी इमान राखा, भाजपाच्या संविधानाने गेल्यास न्याय होणार नाही, आदित्य ठाकरेंची भावना.
पंचगंगा नदीत NDRFच्या जवानांची प्रात्यक्षिके. देवेंद्र फडणवीसांच्या संभाजीनगर दौऱ्याला मराठा समाजाचा विरोध.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.